कोकणात क्रीडा पर्यटनाच्या वाढीसाठी सातत्यानं प्रयत्न करणाऱ्या रत्नागिरी सायकलिस्ट क्लबनं सलग तिसऱ्या वर्षी रोलर कोस्टर सायक्लोथॉनचं आयोजन रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी केलं आहे. भाटे ते गावखडी व परत अशा पन्नास किलोमीटरच्या या स्पर्धेत देशभरातील दोनशेहून अधिक सायकलपटू सहभागी होणार आहेत. यंदा प्रथमच शालेय विद्यार्थ्यांसाठी पंचवीस किलोमीटरचा गट देखील ठेवण्यात आला आहे. सलग तिसऱ्या वर्षी या स्पर्धेसाठी हॉटेल विवेकनं बहुमोल सहकार्य केलं आहे. रत्नागिरी सायकलिस्ट क्लबनं पत्रकार परिषदेत यासंबंधीची माहिती दिली. हॉटेल विवेक इथे झालेल्या पत्रकार परिषदेला रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे महेश सावंत, प्रसाद देवस्थळी, डॉक्टर नितीन सनगर, दर्शन जाधव, विनायक पावसकर, ॲडव्होकेट सचिन नाचनकर, प्रसाद हातखमकर, अभिजित पड्याळ, विशाल भोसले, प्रथमेश प्रभुदेसाई आदी उपस्थित होते. रोलर कॉस्टर सायक्लोथॉनमध्ये पुरुष व महिलांसाठी अकरा ते सतरा वयोगटातील मुलं, अठरा ते पस्तीस वयोगट एलाइट ग्रुप, छत्तीस ते पन्नास वयोगटाचा मास्टर ग्रुप आणि एक्कावन्न वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांचे स्वतंत्र गट ठेवले आहेत. यातील विजेत्यांना एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची बक्षिसं, चषक, स्पर्धा पूर्ण वेळेत करणाऱ्यांना आकर्षक पदक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. भाटे येथून सकाळी सहा वाजता स्पर्धेचं उद्घाटन जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांच्या हस्ते होईल, तर दहा वाजता हॉटेल विवेक इथं राज्याचे उद्योगमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते बक्षीस वितरण होणार आहे. भाटे इथून स्पर्धा सुरू होईल व कसोप, फणसोप, वायंगी, गोळप, पावस, मेरवी, गावखडी या मार्गाहून पुन्हा याच मार्गानं पुन्हा भाट्यात ही स्पर्धा संपणार आहे. शालेय गटासाठी भाटे ते गोळपधार व तिथून परत भाटे असा मार्ग असणार आहे.